नमस्कार शेतकरी मित्रांनो, R two Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या आजच्या ठळक बातम्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ मित्र मित्रांनो नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, पहिली बातमी आहे जालना जिल्ह्यातील खते बियाणांची वाढीव दराने विक्री करणाऱ्यावर कारवाईच्या सूचना, कल्याण काळे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. मित्रांनो, केंद्र चालक जर खते बियाणे जास्त किमतीने विकत असतील तर त्याच्यावर तात्काळ कारवाई करा असं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे मित्रांनो खासदार कल्याण काळे यांनी. मित्रांनो, पुढची बातमी शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. ही बातमी बुलढाणा जिल्ह्यातली आहे मित्रांनो. शेतकऱ्यांना मागील खरीपाचा पीक विमा कधी मिळणार, बियाणे खरेदीसाठी आर्थिक अडचण. मित्रांनो, दुसरबीड येथील ही बातमी आहे. मागील खरीप हंगामाचा पीक विमा शेतकऱ्यांना अद्याप मिळाला नाही, त्यामुळे पेरणीसाठी बियाणे बियाणे खरेदी कसे करावे असा प्रश्न शेतकऱ्यांना पडत आहेत मित्रांनो. तर खरीप हंगाम तोंडावर आला आहे आणि आता बियाणे खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांना पैशाची गरज आहे. तर प्रलंबित पीक विम्याची आपणाला पैसे मिळावे अशी अपेक्षा शेतकऱ्यांची आहे मित्रांनो. तर पुढची बातमी मित्रांनो पीक विमा संदर्भातच आहे. ही बातमी लातूर जिल्ह्यातील आहे मित्रांनो. आपण पाहू शकता, खरीपाच्या पीक विम्यासाठी कंपनीकडून शेतकऱ्यांची चेष्टा, स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक. मित्रांनो, लातूर जिल्ह्यात गतवर्षी खरीप हंगामात अनेक ठिकाणी पावसाने ओढ दिल्याने उत्पन्नात घट झाली होती. सोयाबीनचे पीक फुलोऱ्यात असताना पावसाने उघडीप दिली आणि त्यामुळे ठिकठिकाणी फुलांची गळती झाली. याचा झटका जिल्ह्यातील लाखो शेतकऱ्यांना बसला आहे. परंतु पीक विमा कंपनीकडून काही शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा देण्यात आला होता आणि आता उर्वरित रक्कम गावोगावी मोजक्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पडली असून शेतकरी मात्र आपल्या मोबाईलवर कधी मेसेज पडणार याकडे लक्ष लावून बसलेला आहे मित्रांनो. म्हणजेच मित्रांनो, हजारो शेतकरी प्रतीक्षेत बसले आहेत आणि गावोगावी चार दोन शेतकऱ्यांना हे पीक विम्याचे पैसे मिळाले आहेत मित्रांनो. तर तर लवकरात लवकर शेतकऱ्यांना हे पीक विम्याचे पैसे पडावे यासाठी रविकांत तुपकर यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेतर्फे आक्रमक झाले आहेत मित्रांनो. तर पुढची बातमी आहे मित्रांनो जालना जिल्ह्यातली. ही मित्रांनो दुष्काळी अनुदान संदर्भात बातमी आहे. अंबड घनसावंगी तालुक्यातील शेतकऱ्यांना के वाय सी करून देखील अनुदान मिळेना. महाराष्ट्र शासनाकडून शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या अनुदानाचे पैसे शेतकऱ्यांना के वाय सी करून गेल्या एक महिन्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदानाचे पैसे जमा होत नसल्याने अंबड व घनसावंगी तालुक्यातील शेतकरी हैराण झाले आहेत. शासनाच्या याची याची वेळीच दखल घेऊन अनुदानाचे पैसे त्वरित ऑनलाईन खात्यावर जमा करावेत अशी मागणी केली आहे मित्रांनो.
यंदा पाऊस वेळेवर असताना लागवडीसाठी बी बियाणे खते घेण्यासाठी शेतकऱ्यांकडे पैसे नाहीत, त्यामुळे शेतकरी अडचणीत पडला आहेत. तर अनुदान लवकरात लवकर द्यावे अशी मागणी शेतकरी करत आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय सर्वात महत्त्वाची बातमी आहे. माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पी एम किसान सन्मान निधीचा सतरावा हप्ता मित्रांनो दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस रोजी पडणार आहेत. मित्रांनो, दोन हजार रुपये अठरा जून दोन हजार चोवीस रोजी हे पी एम किसान योजनेचे पैसे पडणार आहेत मित्रांनो. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आपल्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.